नमस्कार मित्रांनो, अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या विनंतीला मान ठेवून आजचा हा व्हिडिओ मी बनवतो आहे. त्यांचं एवढंच म्हणणं झालं, सर तुमच्या फेसबुकच्या माध्यमातून लोकांना कळू द्या की युरियाचं काय एक्झॅक्टली होतं आहे ते. मित्रांनो, सर्वप्रथम शेतकऱ्याने शेती चांगली यावी म्हणून कर्ज काढले आणि कर्ज काढून शेती उभा केली आहे. पीक त्याचं अगदी जोरदार आलं आहे मित्रांनो, आणि त्याच्या डोळ्यासमोर जे पीक आहे त्याला अशी अपेक्षा आहे, शेतकऱ्याला वाटतं ह्या पिकाच्या पैशातून मी जे कर्ज काढले ते कर्ज फिटेल. मित्रांनो, त्याने खूप कष्ट घेतलेत आणि पीक पण चांगलं आलं आहे. आता जर बघितलं तर त्या पिकाला आता सध्या गरज आहे युरियाची. आणि मित्रांनो, ही युरियाची गोणी आहे माझ्या हातामध्ये. काय होतं आहे, शेतकरी मंडळी ज्यावेळेस दुकानात जातात युरिया मागण्यासाठी तर दुकानदार सांगतात तुम्हाला एक तर एक सिंगल युरियाची गोणी भेटणार नाही, म्हणजे तुम्हाला खताची गोणी विकत घ्यावं लागेल, तेव्हा तुम्हाला युरिया भेटेल. आणि जर बघितलं तर 350 ते 350 रुपये या युरियाच्या गोणीची किंमत आहे. आणि याच्यासाठी ही जर गोणी घ्यायची असेल तुम्हाला तर 1500 रुपये मोजावं लागतात, म्हणजे खताची गोणी घ्यावं लागते. मित्रांनो, सर्वप्रथम शेतकऱ्याला बाजारला पैसे नाही आहेत आणि हा त्याच्या घरात ताप आलेला मुलगा पण आहे, त्या मुलाला तो दवाखान्यात घेऊन जाऊ शकत नाही. चटणी मिरची खाऊन तो दिवस काढतो फक्त का ते शेती बघतोय, पीक जोरात आलं आहे, त्याला अपेक्षा आहे की ह्या पिकातून जे काही पैसे भेटतील त्या पैशात मी माझं कर्ज फेडेल आणि घर चालवण्यासाठी काही ठेवेल. पण मित्रांनो, तो अल्पभूधारक शेतकरी कुठून तरी 400 रुपये म्हणजे कोणाच्या तरी इथे कामाला जाऊन 400 रुपये कमवतो आणि युरियाची गोणी घ्यायला जातो. तेव्हा जेव्हा त्याला जे समजतं की युरियाची गोणी घ्यायची असेल तर 1500 रुपये मोजावे लागतात. मित्रांनो, ज्यावेळेस दुकानदार त्याला असं म्हणतो की युरियाची जर गोणी पाहिजे तर 1500 रुपये घ्या द्या आणि युरियाची पण गोणी घ्या, त्याला असं वाटतं तोंडात मारल्यासारखं होतं मित्रांनो त्या ठिकाणी, कारण ऑलरेडी त्याच्याकडे बाजारलाच पैसे नसतात. आणि मग काय, तो तसाच घरी येतो, बायकोला सांगतो, अगं युरियाच्या गोण्या शिल्लक राहिल्या नाहीत. का का सांगतो मग तो असं? कारण त्याला माहिती आहे जर बायकोला मी जर म्हटलं तर युरियाची गोणी घ्यायची तर 1500 रुपयाची खताची गोणी घ्यावं लागेल. अहो, ते नवरा बायको हे शेतकरी आहेत म्हणून ती बायको त्याला पटकन गळ्यातलं काढून देईल का? नाही नाही, जा बरं पटकन युरियाची गोणी घ्या, खताची पण आणा आणि आपलं शेत पिकवायलाच पाहिजे. असं असताना ते शेतकरी दोघं नवरा बायको घरी येऊन रडतात मित्रांनो. ही त्यांची तळतळ आणि हाय सरकारला लागेल, दुकानदाराला नाही, कारण दुकानदाराची काही चुकी नसणार आहे त्यामध्ये. परंतु मित्रांनो, युरियाची गोणीची किंमत जी आहे त्याच रेटनं आपण विकायला पाहिजे आणि हा अल्पभूधारक शेतकऱ्यासोबत असं करू नका. आपण काय करतो, बलाढ्य शेतकरी, मोठमोठे जे शेतकरी आहेत त्यांना एक शब्द न बोलता त्यांना युरियाच काय त्यांना खतही देतो किंवा उधारही देतो. परंतु मित्रांनो, अशा जी होते ती पिळवणूक फक्त अल्पभूधारक शेतकऱ्याची. युरियाची गोणी काही ठिकाणी 400 रुपयाला विकतात, काही ठिकाणी 350 रुपयाला विकतात आणि याची किंमत जर बघितली मला वाटतं 280 किंवा 290 रुपये असेल. परंतु त्याच्यासाठी टिप्पल 3 पटीने पैसे त्या खताच्या गोणीसाठी द्यावं लागतात. गरज नसताना ती घ्यावं लागते. आणि इथं गरज त्या शेतकऱ्याच्या मुलाला आहे दवाखान्यात नेण्याची, गरज त्या शेतकऱ्याला आहे बाजारची, गरज त्या शेतकऱ्याला आहे घर चालवायची. त्याच्याकडे पैसे नाही आहेत, पण तो कुठून तरी ॲडजस्ट करून ह्या सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करतो आहे आणि कसा तरी त्याचा संसार तो करतो आहे. अशात सगळ्यांनी त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे. मित्रांनो, शेतकऱ्याचा ऱ्हास होत चालला आहे. शेती पिकत नाही पाहिजे तेवढी पहिल्यासारखी. आता त्या शेतीला खूप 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 पैसे घालावे लागतात. जसे की खताच्या गोण्या आहेत, युरियाच्या गोण्या आहेत, बी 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 भरणं जास्ती आहे. कारण मित्रांनो, प्रत्येक वर्षी बी भरण्याच्या, खताच्या आणि इतर गोष्टींची जाहिरात भरपूर चालू असते टीव्हीवरती. पण शेतकऱ्याचं पीक आल्यानंतर कुठलाही व्यापारी किंवा कुठल्याही टीव्हीवर शेतकऱ्याच्या पिकाची जाहिरात नाही. जाहिरात असते ती फक्त त्यांच्या बियाणाची आणि बियाणापासून झालेल्या उत्पन्नाची. पण जे उत्पन्न झाले ते खरेदीसाठी कोणी पुढे येत नाही, योग्य ते भाव देत नाही. म्हणून सांगतो, अल्पभूधारक शेतकऱ्यांचे तळतळ घेऊ नका, कारण ते खूप तळतळीने माझ्याकडे आले होते आणि त्यांनी सांगितलं, सर प्लीज, युरियाच्या गोणीचा खूप शॉर्टेज होतो आहे. गोणी जर घ्यायची असेल तर सर्वप्रथम 1500 रुपये मोजावं लागतात आणि मग 350 रुपयाची गोणी घ्यावं लागते. असं करू नका. विनंती आहे तुम्हाला सर्व शेतकऱ्यांकडून, शेतकऱ्यालाही थोडीफार मदत करा. मदत म्हणजे पैसे देत आहे तुम्हाला, सहकार्य करा आणि त्यांचीही शेती पिकू द्या. कारण त्यांच्या डोळ्यासमोर जे पीक आता उभं आहे ते पीक ते असं सोडू शकत नाही. कारण ऑलरेडीच ह्या वर्षी पावसाने खूप मोठा धोका दिला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी कपाशीचं उत्पन्न झालेलं नाही आहे, मकाचं झालेलं नाही आहे. आता जे होतं आहे हे पीक गव्हाचं, हरभऱ्याचं, या पिकाला थोडेफार सहकार्य करा शेतकऱ्याला आणि युरियाच्या गोण्या अवेलेबल करून द्या, हीच विनंती. या फेसबुकच्या माध्यमातून जे काही अल्पभूधारक शेतकरी माझ्याकडे आले होते त्यांच्या वतीने मी या फेसबुकच्या माध्यमातून करतो आहे. धन्यवाद.